राष्ट्रीय गणित दिनाचे औचित्य साधत विद्यामंदिर कन्या प्रशालेत आनंद बाजार संपन्न. नमस्कार, मी इंद्रायणी सुतार, PM news मध्ये आपले स्वागत. जाणून घेऊया आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडे. विद्यामंदिर कन्या प्रशाला वैराग येथे आज राष्ट्रीय गणित दिनानिमित्त गणिततज्ञ रामानुजन यांच्या जयंतीचे औचित्य साधत दिनांक 22 डिसेंबर 2023 वार शुक्रवार रोजी दुपारी 2 वाजता इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थिनींनी आनंद बाजारचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष श्री भूषण भूमकर हे उपस्थित होते. तसेच विद्यामंदिर कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ सुवर्णा रमेश वैद्य मॅडम, पर्यवेक्षक श्री रामप्रभू कोळी सर, सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आनंद बाजाराचे उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्याच्या शैक्षणिक ज्ञानाबरोबर व्यावहारिक ज्ञानातही भर पडावी, आर्थिक देवाणघेवाणीची माहिती व्हावी यासाठी आनंद बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच प्रशालेतील विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. पाणीपुरी, वडापाव, समोसे, मंचुरियन, मोमोज, भाजीपाला, ढोकळा, बोरे, पेरू, पावभाजी, भेळ मसाला, पापड, शोभेच्या वस्तू, घर सजावटीचे साहित्य, पकोडे, मसाला पान, मठ्ठा, पॅटीस अशा एकूण 63 प्रकारचे स्टॉल विद्यार्थ्यांनी लावले होते व त्यातून एकूण 1,17,862 रुपयांची उलाढाल झाली. प्रशालेच्या मुख्याध्यापिका, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, पालक, विद्यार्थी यांनी सर्व स्टॉलला भेट देऊन विविध साहित्य खरेदी करून विद्यार्थिनींच्या व्यावहारिक ज्ञानात भर पाडली. PM news करिता मी इंद्रायणी सुतारसह विक्रम कांबळे, वैराग.